Audio check 1 2 3 4. नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, पूरस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर काल मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची भेट घेतली आणि मराठवाड्यासाठी भरीव मदत मिळावी अशी मागणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे त्याबद्दल सकारात्मक आहेत आणि लवकरच मराठवाड्याच्या नुकसानीचा आढावा घेऊन त्याबद्दलचं एक आराखडा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडे सादर केला जाईल आणि मराठवाड्यातील ओला दुष्काळग्रस्त लोकांना जास्तीत जास्त मदत ही केंद्र सरकारकडनं मिळणार आहे. आजपर्यंत 2,500 कोटी रुपये राज्य सरकारच्या वतीने पहिल्या टप्प्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात आलेले आहेत. मराठवाड्यामध्ये आत्ता सध्या मोठ्या प्रमाणात चाऱ्याची टंचाई आहे. त्या पार्श्वभूमीवर अनेक संस्था, राज्य सरकार यांच्या वतीने चाऱ्याची व्यवस्था केली जाते. अनेक भागात निवाऱ्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून लोकांना आधार देत आहेत, त्यांची राहण्याची व्यवस्था करतायत. राज्य सरकारच्या वतीने देखील प्रत्येक ठिकाणी लोकांच्या निवाऱ्याची, त्यांच्या जेवणाची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केली जाते आणि या संकटाच्या काळात मराठवाड्यातील लोकांसोबत राज्य सरकार, महायुती आणि भारतीय जनता पार्टी अतिशय सक्षमपणे, खंबीरपणे उभी आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 2,500 कोटी रुपयाची मदत झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये देवाभाऊंनी सांगितलेलं आहे की दिवाळीच्या पूर्वी सर्व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत केली जाईल. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याला निकष बदलून कुठल्याही अटींविना मदत करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि अशा पद्धतीची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं केली जात आहे. आज जनाब संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सकाळी उठून बडबड केलेली आहे. खरं तर ते संजय राऊत आहेत की गांजय राऊत आहेत असा माझा त्यांना सवाल आहे. कारण गांजा घेऊन सकाळी बडबड करायची म्हणून मला कोणीतरी सांगितलं की ते संजय नाहीत तर गांजा आहेत.
हे शब्द माझे नाहीत, माझ्या एका मित्रांनी मला सांगितलंय की अशा पद्धतीचं गांजा ओढून संजय राऊत आपली बडबड करतायत आणि भारतीय जनता पार्टी टीका करतायत, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर टीका करतायत. त्यांची लायकी नाहीये, तुमची पात्रता नाहीये. अशा पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्यानं लोकांची मदत करत असतात. देवाभाऊ या संकटाच्या काळात लोकांसोबत खंबीरपणे उभे आहेत आणि असं असताना तुम्ही गांजा घेऊन व्यर्थ बडबड करतायत. या बडबडीला कुठलाही अर्थ नाहीये, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची कितीही वायफळ बडबड केली तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही.
संजय राऊत असं बोलतायत की एकीकडे मराठवाडा ओला दुष्काळ सुरू आहे, पीएम केअर फंडातून मोठ्या प्रमाणात मदत केली जावी. जर तुम्हाला माहित नसेल पीएम केअर फंडामध्ये किती पैसे आहेत तर आम्ही तुम्हाला सांगतो, मात्र मदत तुम्ही लवकर करा.
PM care फंडात किती कोणाकडनं मदत झाली हे संजय राऊत यांनी सांगून टाकावं. संजय राऊत यांना त्याची माहिती नसेल तर तुमच्या पक्षाला कोणाकडनं किती खंडणी जाते, तुमच्या पक्षाला कोणाकडनं किती वर्गणी जाते, तुमचा पक्ष किती लोकांकडनं खंडणी वसूल करतो याची सगळी माहिती, त्याचा कच्चा चिठ्ठा आमच्याकडे आहे. संजय राऊत, तुम्ही कशा पद्धतीनं लोकांकडनं खंडणी वसूल करतायत, तुम्ही कशा पद्धतीनं लोकांकडनं पैसे लुटतायत हे देखील महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा PM care fund हा जनतेची सेवा करण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी आहे आणि आम्ही सातत्यानं जनतेची सेवा करतो, जनतेची मदत करतो. PM care फंडच्या माध्यमातून देखील महाराष्ट्राला मदत होणार आहे, परंतु तुमच्या खंडणीतनं आलेल्या पैशामधून जरा मराठवाड्यातील दुष्काळग्रस्तांना मदत करा.
संजय राऊत असं म्हणतायत, जर यांचे खिसे झटकले तर 50,000 कोटी पडतील.
खरं तर संजय राऊत यांनी खिसे झटकण्याची भाषा करू नये. संजय राऊत, तुमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना रोज 100 कोटी रुपये वसुली केले जायचे, याचा हिशोब लावला तर 9.5 लाख कोटी रुपये 2.5 वर्षामध्ये जमा होतात. जरा तुमचे खिसे झटका आणि तुमचे खिसे झटकून किमान 20,000 कोटी आमच्या मराठवाड्यातल्या बांधवाला द्या. काल तुम्ही दुष्काळाचा दौरा केला, अर्धा किलो तांदूळ तुम्ही दिला नाही, तुम्हाला लाज वाटते का? तुमचे खिसे झटकले, मातोश्रीचे खिसे झटकले तर 9.5 लाख कोटी रुपये तुमच्याकडे आहेत, तर ते 9.5 लाख कोटी रुपयापैकी काही निधी हा ओल्या दुष्काळातील लोकांना द्या.
संजय राऊतांनी टीका करताना तुम्ही का शेण खाताय या स्वरूपात देखील खालच्या स्तराची भाषा वापरली.
खरं तर शेण खाण्याची सवय संजय राऊत यांना आहे आणि जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीला संजय राऊत आणि त्यांच्या मालकाला शेण खायला लावलेलं आहे.
जनतेने तुम्हाला नाकारलेलं आहे. ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीत देवाभाऊंच्या नेतृत्वात जनतेने आम्हाला आशीर्वाद दिले आणि संजय राऊत जनता जनार्दनाने तुमच्या तोंडावर शेण मारलंय, तुम्हाला शेण खायला लावलंय. लोकांनी विधानसभेला देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुतीला आशीर्वाद दिले आणि तुमची अगरबत्ती सुद्धा पेटलेली नाही. त्यामुळं जनतेने कुणाला शेण खायला लावलेलं आहे हे संजय राऊत यांनी बघावं. जनता जनार्दनांचे आशीर्वाद देवाभाऊंच्या पाठीशी आहेत, तर तुमच्या थोबाडावर शेण मारण्याचं काम लोकांनी निवडणुकीत केलंय, इथून पुढे देखील ते करतील.
ते असं म्हणतायत,
तुम्ही सातत्याने जुने दाखले का देतात? 1947 असेल किंवा महाविकास आघाडीच्या सरकारमधला, तुम्ही वास्तवावरती बोला असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
संजय राऊत कधीच वास्तवावर बोलत नाहीत आणि जुने दाखले यासाठी दिले जातात की कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्राची कशा पद्धतीनं वाट लावली. तुम्ही म्हणतायत की गंगेमध्ये मृतदेह होते. अहो, महाराष्ट्रामध्ये लोकांना साधा बेड मिळत नव्हता, ऑक्सिजन वाचून लोक मेलेले होते, ऑक्सिजन प्लांट तयार नव्हते. अशा पद्धतीची विदारक अवस्था महाराष्ट्रामध्ये कोविडच्या काळामध्ये होती. तुम्ही स्वतःला बेस्ट सीएम म्हणून घेत होतात ना, तुमच्या मालकाला तुम्ही बेस्ट सीएम म्हणता. अहो, कोविडच्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे हे घरामध्ये बसून कोमट पाणी प्या नावाचा सल्ला देत होते. कोमट पाण्याच्या पलीकडे तुम्ही महाराष्ट्राला काय दिलं? तुम्ही दमडी देखील दिली नव्हती. कोविडच्या काळामध्ये लोक मरत असताना तुम्हाला टेंडरमध्ये भ्रष्टाचार करण्यामध्ये इंटरेस्ट होता. कोविडच्या काळामध्ये लोक मरत असताना तुम्हाला कफन चोरी करण्यामध्ये इंटरेस्ट होता. अहो, साधी कामगाराची खिचडी सुद्धा संजय राऊत तुम्ही सोडलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला जुने दाखले द्यावे लागतात. 1947 आणि 1857च्या गप्पा संजय राऊत तुम्ही करू नका. तुम्ही या महाराष्ट्राची वाट लावली, तुम्ही महाराष्ट्राचं वाटोळं केलं आणि हे वारंवार आम्ही जनतेला सांगत राहणार, कारण तुमच्यासारखा भ्रष्ट कारभार, रोज 100 कोटी रुपयाची वसुली आणि खंडणी वसुली याच्या आधी एकाही सरकारनं केली नव्हती, म्हणून आम्ही ते दाखले वारंवार देत राहणार आहोत.
ते म्हणतायत की यांना मुंबई गिळायची आहे, असं देखील थेट आरोप केला त्यांनी.
खरं तर मुंबई तुम्ही गिळली. 25 वर्ष तुमची सरकार असताना, तुमची राजवट असताना मुंबई गिळण्याचं काम, मुंबईला लुटण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलेलं आहे. ज्या पद्धतीनं मुंबईचं वाटोळं तुमच्या सरकारच्या काळामध्ये झालं, तुमच्या महापालिकेच्या सत्तेच्या काळामध्ये मुंबईला लुटण्याचं काम, मुंबईला खड्ड्यात घालण्याचं काम आणि हे पाप संजय राऊत तुमचं आहे. मुंबई आम्ही लुटत नाही तर मुंबईचा विकास करतोय. आज आपण बघतोय की मेट्रो सारखे प्रकल्प देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू झाले, कोस्टल सारखे प्रकल्प देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू झाले आणि ते पूर्ण झाले. ज्या BDD चाळीमध्ये घराची किंमत तुम्ही 50 लाख रुपये ठेवली होती, महाविकास आघाडीचं सरकार असताना आदित्य ठाकरे त्या मतदारसंघाचे आमदार असताना BDD चाळीच्या घराची किंमत तुम्ही 50 लाख रुपये ठेवली होती, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आम्ही तीच किंमत परवडणाऱ्या दरामध्ये लोकांना दिली आणि देवाभाऊंच्या नेतृत्वात त्या 550 लोकांना चाब्या वाटण्याचं काम हे आम्ही BDD चाळीमध्ये केलंय. तुम्ही तर पत्रा चाळीमध्ये लुटली होती. मुंबई लुटायची तुम्ही संधी सोडली नव्हती, मुंबई सातत्यानं लुटली. आम्ही मुंबई लुटत नाही तर मुंबई वसवतोय. इथल्या मराठी माणसाला मुंबईमध्ये वसवण्याचं काम, इथल्या विस्थापित माणसाला प्रस्थापित करण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू आहे.
संजय राऊत असं देखील बोलतात की तुम्हाला रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये ट्रेनिंगची आवश्यकता आहे.
खरं तर भारतीय जनता पार्टी हे प्रशिक्षणावर सातत्यानं विश्वास ठेवते. आम्ही सातत्यानं ट्रेनिंग घेतोय, त्याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु संजय राऊत यांना सिंगापूरच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्याची गरज आहे. जगातलं सर्वोत्तम मेंटल हॉस्पिटल हे सिंगापूरमध्ये आहे आणि या सिंगापूरच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये संजय राऊत यांनी आधी उपचार घ्यावेत. आम्ही रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये ट्रेनिंग घेतो, प्रशिक्षण घेतो, त्याचा आम्हाला आनंद आहे. परंतु संजय राऊत, तुम्ही सिंगापूरच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्या. हवे तर तुमच्याकडे पैसे नसतील उपचारासाठी तर मी लोकांकडनं वर्गणी जमा करेल आणि तुमच्या उपचाराचा खर्च लोकांच्या वर्गणीतून आपण करू, कारण तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय. ज्या पद्धती तुम्ही वायफळ बडबड रोज सकाळी उठून करतायत, असंबंध बडबड तुम्ही करतायत, त्यामुळं तुमच्या डोक्यावर परिणाम झाला हे सिद्ध झालंय. आणि तुमच्या डोक्यावर परिणाम झाला असल्यामुळे तुम्हाला उपचाराची गरज आहे आणि ते उपचार सिंगापूरमध्ये सर्वोत्तम होतात. त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये जाऊन आधी उपचार करायलाच तयार व्हा.
बाळासाहेबांची शिवसेना जी आहे संपवण्याचं काम भाजपने केलं असंही त्यांनी.
खरं तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना कोणी संपवली असं जर का महाराष्ट्रातल्या जनतेला विचारलं तर त्याचं उत्तर एका वाक्यात येईल, ते म्हणजे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले आणि जनाब संजय राऊत झालात. तुम्ही अजान स्पर्धा घ्यायला लागलात. बाळासाहेबांचे विचार तेव्हा सोडले होते जेव्हा तुम्ही सोनिया गांधीच्या मांडीला मांडी लावून बसलात. ज्या पद्धतीनं सोनिया गांधींची गुलामगिरी करण्याचं काम, राहुल गांधींची दलाली करण्याचं काम सुरू केलं, त्याच दिवशी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तुम्ही संपवली. आणि अशा पद्धतीची शिवसेना संपवल्यामुळेच 2024च्या विधानसभा निवडणुकीत जनता जनार्दनाने तुम्हाला घरी बसवलं.
पंतप्रधान मोदी
खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सातत्यानं मराठवाड्यावर लक्ष ठेवून आहेत, महाराष्ट्रावर लक्ष ठेवून आहेत. एकीकडे संजय राऊत यांचे राजकीय गुरु शरद पवार म्हणतायत की मंत्र्यांनी दौरा करू नये, कारण मंत्र्यांचे दौरे झाले तर तिथल्या व्यवस्थेला अडचण होते, मंत्र्यांचे दौरे झाले तर सगळा लवाजमा मंत्र्यांच्या पाठीशी राहतो. आणि दुसऱ्या बाजूला संजय राऊत असं म्हणतायत की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दौरा करावा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे मराठवाड्याच्या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. स्वतः देवाभाऊंनी काल संपूर्णपणे मराठवाड्याच्या ओल्या दुष्काळाची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना दिलेली आहे आणि पूर्ण मदत मराठवाड्याच्या शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही भरभक्कमपणे उभा आहोत. संजय राऊत, तुम्ही आणि उद्धवजी ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेला होतात, तुम्ही फुटकी कवडी देखील मराठवाड्यातल्या लोकांना दिली नाही, साधा एक चेक मराठवाड्यातल्या माणसाला दिले नाहीत, तुम्हाला त्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही.
2029ला devendra fadnavis कुठे असतील हे माहीत नाही, परंतु राहुल गांधी मात्र पंतप्रधान असतील असा विश्वास संजय राऊत व्यक्त करतात.
राहुल गांधी पंतप्रधान असतील अशा पद्धतीची भविष्यवाणी संजय राऊत भांडूपमध्ये बसून करत असतील तर संजय राऊत यांनी ज्योतिषी सांगण्याचा नवा धंदा सुरू केला आहे का? कारण देशातील जनतेने राहुल गांधींना 3 वेळेला पराभूत केलेला आहे. त्यामुळं कुडमुड्या जोशीचा धंदा जर का संजय राऊत यांनी भांडूपमध्ये बसून सुरू केला असेल तर त्याची आम्हाला कल्पना नाही. राहुल गांधी यांचं भवितव्य काय आहे हे देशातल्या जनतेला माहीत आहे. संजय राऊत, तुम्ही राहुल गांधी यांची दलाली करतायत. तुम्ही राहुल गांधी यांची कितीही दलाली केली तर जनता जनार्दन राहुल गांधी नावाच्या पप्पूला योग्य ती जागा वेळोवेळी दाखवून देईल. 2021 नंतर देवाभाऊंची कारकीर्द काय असेल हे जनता ठरवणार आहेत, संजय राऊत ठरवणार नाहीत. जनता जनार्दनाने देवाभाऊला 2014ला भरभरून आशीर्वाद दिले. देवाभाऊंचं काम बघून 2019ला भरभरून आशीर्वाद दिले आणि त्यानंतर 2024ला देवाभाऊंच्या नेतृत्वात 2/3 बहुमत 132 आमदार देवाभाऊंच्या नेतृत्वात निवडून आले. संजय राऊत, तुमच्या नेतृत्वात भांडूपमधला नगरसेवक तरी निवडून येतो का? तुम्ही ज्या गाढव नाक्याचं नेतृत्व करता, भांडूपमध्ये गाढव नाका आहे, तुम्हाला त्याची कल्पना आहे का नाही मला माहीत नाही, पण भांडूपमध्ये एक गाढव नाका आहे, त्या गाढव नाक्याचं नेतृत्व संजय राऊत करतायत. संजय राऊत, तुम्हाला भांडूपमधला एक नगरसेवक जरी निवडून आणता आला तरी खूप आहे, त्यानंतर तुम्ही देवाभाऊबद्दल बोला.
संजय राऊत आणखी एक म्हणाले की संजय राऊत सातत्यानं उद्धवजी ठाकरे आणि मातोश्रीला अडचणीत आणण्याचं काम करतायत. आज 1 वाजता उद्धवजी ठाकरे यांची पत्रकार परिषद आहे, परंतु त्या पत्रकार परिषदेच्या आधीच संजय राऊत यांनी सगळे मुद्दे सांगून टाकले आणि उद्धव ठाकरे यांचीच गोची केली आहे. त्यामुळे मला एक माहिती अशी मिळाली की मातोश्रीमध्ये खलबतं सुरू आहेत की संजय राऊत सातत्यानं उद्धवजी ठाकरे आणि उबाठा गटाला अडचणीत आणतायत. त्यामुळं संजय राऊत यांना दूर करण्याचं काम, संजय राऊत यांना दूर ठेवण्याबद्दलची खलबतं मातोश्रीमध्ये सुरू आहेत अशी माहिती मला दिलेली आहे. त्यामुळं संजय राऊत सातत्यानं काल देखील बघितलं की उद्धव ठाकरे मर्सिडीजच्या खाली येऊन बांधावर संवाद साधतायत आणि संजय राऊत मालक असल्याप्रमाणे मर्सिडीज कारमध्ये बसून आहेत. अशा पद्धतीनं काजू आणि बदाम खातायत. आज देखील उद्धवजी ठाकरे PM care फंडाबद्दल पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. त्याच्या आधीच संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्धवजी ठाकरे यांच्या मुद्द्याची सगळी हवा काढून टाकली आणि उद्धवजी ठाकरे यांना अडचणीत आणण्याचं काम संजय राऊत यांनी केलंय. त्यामुळं इथून पुढे देखील अशाच पद्धतीनं उद्धवजी ठाकरे यांना अडचणीत काढण्याचं काम राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून संजय राऊत सातत्यानं करतायत. राहुल गांधी यांची दलाली, राहुल गांधी यांची एजंटगिरी करून इथला उबाठा गट संपवायचा, उद्धव ठाकरे यांना संपवायचं अशी सुपारी संजय राऊत यांनी राहुल गांधी आणि काँग्रेसकडनं घेतलेली आहे. त्यामुळं ते सातत्यानं उद्धवजी ठाकरे, उबाठा गट यांना ते अडचणीत आणतायत.
तर एक प्रश्न असा आहे की महायुतीतल्या एका वरिष्ठ नेत्याने दिलेल्या माहितीप्रमाणे मुंबईमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या मुंबई महापालिका एकत्र लढली जाईल, पुण्यात राष्ट्रवादी स्वतंत्र असेल तर ठाण्यामध्ये शिंदे स्वतंत्र लढतील, अशा प्रकारची एक माहिती समोर येते.
आमचा प्रयत्न असेल की स्थानिक स्वराज्य संस्था ह्या महायुती म्हणूनच लढू, मुंबई महापालिका महायुती म्हणूनच लढू, पुणे महापालिकेत देखील महायुती म्हणूनच लढण्याचा आमचा प्रयत्न असेल. जर का सीट शेअरिंग झालं नाही तर वरिष्ठ पातळीवर देवाभाऊंचं नेतृत्व अतिशय सक्षम आहे. देवाभाऊ असतील, अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे असतील, तिघही एकत्र बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु महाविकास आघाडीच्या मात्र ठिकऱ्या उडालेल्या आहेत. महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं कारभार करते, राज ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे एकत्र येणार याच्या बातम्या जरी आल्या तरी काँग्रेसची पळता भुई थोडी झालेली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांना आता काय करावं सुचत नाही, त्यामुळं महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या उडाल्या हे मात्र स्पष्ट आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.